1,70,000 मंजूर झाले. महायुतीसाठी आभारी आहे. ही माहिती नव्हती आम्हाला, दादामुळे भरपूर माहिती झाली. राम राम. नवनाथ बाबासाहेब मुळे, राहणार आर्णी, तालुका जिल्हा धाराशिव. मी शेळी पालनासाठी बऱ्याच बँकाकडे गेलो, पण बँकांनी काही हे केलं नाही. एक मराठा समाजासाठी अण्णासाहेब महामंडळाची एक चांगली स्कीम आहे. ती आम्हाला राणादाच्या ऑफिसमधून कळाली. त्यामुळं आम्ही दादाकडे ऑफिसला गेलो. ऑफिसला सगळी प्रक्रिया केली त्यांनी आणि प्रक्रिया करून सगळे पाठपुरा करून पैसे मिळेपर्यंत आणि शेळ्या खरेदी करण्यापर्यंत त्यांनी सहकार्य भरपूर केले. माझा शेळ्यांचा एक व्यवसाय एकदम सुरळीत चालू आहे. त्यामुळे मी राणादाच्या आणि महायुतीसाठी आभारी आहे. 1,70,000 मंजूर झाले. आपण जर नियमित हप्ते भरले तर त्यांना बिगर व्याजी पैसे मिळतात. नियमित हप्ता भरला तरी काही अडचण नाही. आणि आता ही आमच्या बँक जरा ही होती, नाहीतर मोठे मोठे बँकिंग ह्याच्यापेक्षा मोठा उद्योग करता येतो, 10-10 लाखापर्यंत सुद्धा उद्योग करता येतो, असं आम्हाला दादाच्या ऑफिसकडून कळलं. ही माहितीच नव्हती आम्हाला, दादामुळे भरपूर माहिती झाली. आभारी आहोत दादाचे खूप.